मला घेऊन चल ना, मला कीर्तन ऐकायचंय, चल ना. आईने ते ओंडक्यासारखं शरीर की ज्याला हात नाही त्याला पाय नाही, ते ओंडक्यासारखं शरीर गोंडपाटामध्ये त्या ठिकाणी गुंडाळावं आणि आपल्या पाठीवर घ्यावं आणि त्या मंडपामध्ये आणून ठेवावं. काय नाव त्यांचं? कुर्मदास. आणून ठेवावं. कुर्मदासा, अरे तू लहान होतास त्यावेळेस ठीक होतं रे, आता 22 वर्षाचा झालास, 22 वर्षाचा झाला, माझ्याकडनं उचललं जात नाही बाबा. किती दिवस मला त्रास देशील, किती दिवस मला आवरायला लावशील तू, सांग ना, किती दिवस सांग. कुर्मदासाने विचार केला त्या दिवशी, मनातल्या मनात विचार केला, आई आज मला शेवटचा दिवस, मला घेऊन चाल ना कीर्तनाला, मला बाबांचं कीर्तन ऐकायचे. आईने उचललं, मंडपामध्ये घेऊन गेले आणि बसवलं त्या ठिकाणी. नाथ बाबांचं कीर्तन चालू होतं. बाबांनी कीर्तनातून सांगितलं की पंढरपूरचा देव असं करतो, पंढरपूरचा देव तसं करतो, पंढरपूरचा भक्ताचं रक्षण करतो, पंढरपूरचा देव सर्व संकट दूर करतो, तो सुखाचा सागर आहे, तो सुख देतो, दुःखाचं निवारण करतो. कुर्मदासाने मनातल्या मनात विचार केला की देवा, अरे मला हात नाही, मला पाय नाही, तू माझा विचार का करत नाही? हा जेवण कसा करत असेल, हा चालत कसा असेल, माझा विचार का करत नाही? कीर्तन ऐकलं, कीर्तनामध्ये सांगितलं उद्या वारी निघणार आहे पंढरपूरला, ज्याला यायचं असेल त्याने सकाळी तयारी करा आणि वारीमध्ये निघा. महाराजांनी सांगितलं. कुर्मदासाने मान खाली घातली, अरे वारी सकाळी निघणार आहे. कुर्मदासाकडे लक्ष गेलं, सर्व लोक चालली गेली, महाराजांचं लक्ष गेलं, का रे बाळा तू घरी गेला नाहीस अजून? बाबा तुमचं कीर्तन ऐकून खूप धन्य वाटलं मला, खूप गोड वाटलं, खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. आता मला घरी जावंसं वाटत नाही, घरी जावंसं वाटत नाही आता मला. मला कोणी नाही बाबा, मला जायचं नाही घरी. माझ्या आईला देखील माझा त्रास होतो आहे, रोज मला उचलावं लागतं, सर्व आवरावं लागतं, बाबा मला घरी जाऊ नका. मग मला तुमच्या बरोबर वारीला घेऊन चला ना. कुर्मदासाने सांगावं मला वारीला घेऊन चला ना. त्यावेळेस बाबाने सांगितलं, अरे तुला हात नाही, तुला पाय नाही, तू चालशील कसा? वारीमध्ये पटापटा पटापटा लोक निघून जातात, तू चालशील कसा?
मी माझ्या पद्धतीने माझा परमेश्वर, माझा विठ्ठल पांडुरंग मला घेऊन जाईल, मी येतो ना, मला फक्त हो म्हणा बाबा तुम्ही. त्यावेळेस बाबांनी सांगितलं की ठीक आहे, तुझी इच्छा आहे पांडुरंगाला भेटायची, चल सकाळी तयारी कर. बाबा सकाळी किती वाजता निघायचं? नाश्ता पाणी करून सकाळी 9 वाजता आपल्याला इथून निघायचं आहे. कुर्मदासाने सगळ्या मंडळीला झोपू दिलं. रात्री सगळी मंडळी झोपली. 12 वाजले, घड्याळाकडे बघितलं, कुर्मदासाने अंगाला गुणपाट पांघरलं आणि गडबडत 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 गावाच्या सीमेकडे आणि कुर्मदास निघून गेले. ज्या गावाला बाबा पहिला मुक्काम कोणत्या गावाला आहे त्या गावाचं नाव ऐकलं. सकाळी 9 वाजता निघणारी दिंडी दुपारी 12 वाजता त्या ठिकाणी पोहोचणार आहे. त्या गावाला कुर्मदास दिंडी पोहोचायच्या अगोदर गेले, मंदिरावर गेले आणि त्या ठिकाणी त्या गावकऱ्यांना सांगितलं, बाबा हो, आपल्या गावाला दिंडी येते आहे, वारकऱ्यांसाठी आपण भाकरी आणाव्या, भाजी आणावी, त्यांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था आपण करावी. दवंडी दिली त्या ठिकाणी मंदिरावरून. दिंडी त्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत भाकरी भाजी जमा करून ठेवली कुर्मदासाने. बाबांची दिंडी पोहोचली, दुपारचे 12 वाजले. 12 वाजता सगळे पंगत त्या ठिकाणी जेवायला बसली. बाबा किती वाजता निघायचं? 3 वाजता दिंडी निघणार आहे. रात्रीचं 8 वाजेचं जेवण पुढच्या गावामध्ये आहे. संध्याकाळी दुपारचं जेवण झालं, विश्रांती करण्याकरता 1 तास दिंडी थांबली. कुर्मदास आपला पुढच्या मार्गस्थ झाला, पुढे निघाला आणि संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था पुढच्या गावामध्ये करून ठेवली. असं करत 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 लव्हाड्यापर्यंत आणि कुर्मदास त्या ठिकाणी पोहोचला. महाराज पोहोचला त्या ठिकाणी. अंगावरचं गोंडपाट फाटलं होतं, कातडी सोडली होती, रक्तबंबाळ झालेलं शरीर, हात नाही पाय नाही, रस्त्याच्या कडेला पडलेला आहे, विव्हळत आहे कुर्मदास त्या ठिकाणी. वारकरी जात आहेत आणि वारकरी जात असताना एका बाजूला पडलेलं ओंडक्यासारखं शरीर, त्या शरीराने त्या ठिकाणी आवाज देखील कमी झाला होता. कारण जसा दिंडीला लागले त्या त्या दिवसापासून खाणं पिणं सोडलं, खात नव्हते काही. घरी माझी आई आवरून घ्यायची, पण रस्त्यावर कोण आवरणार, त्याच्याकरता अन्नाचा कण देखील कुर्मदासाने घेतला नव्हता. शरीर त्या ठिकाणी पूर्ण अशक्त बनलेलं होतं. जाणाऱ्या वारकऱ्याला सांगितलं, तुम्ही सनकाधिक संत, तुम्ही सनकाधिक संत,
तुम्ही सनकाधिक संत, तुम्ही सनकाधिक संत.
म्हणविता कृपावंत, म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
कृपावंत मानविता
कृपावंत.
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
देवा सांगा नमस्कार. आता माझ्याकडनं चालणं होत नाही, तर त्या देवाला माझा नमस्कार सांगा की तुमचा असा असा बिना हातापायाचा एक भक्त रस्त्यावर पडलेला आहे, लवाळ्यापर्यंत तो आलेला आहे, परंतु इथपर्यंत तो पोहोचू शकत नाही. देवा, जर त्याला दर्शन देता येत असेल तर कृपया आपण दर्शन देण्याचा प्रयत्न करा. एवढा माझा नमस्कार माझ्या देवाला सांगा, माझा निरोप त्या ठिकाणी सांगा देवाला. वारकऱ्यांनी त्या ठिकाणी पंढरपुरामध्ये गेले, उभा असलेला विटेवर उभा असलेला देवाला त्या ठिकाणी वारकऱ्यांनी आणि सांगितलं की देवा, लाखोच्या संख्येने तुमच्याकडे भक्त या ठिकाणी येतात, त्यांचं दुःखाचं निवारण तुम्ही करतात, पण एक दुःखी कष्ट आणि पीडित असं झालेला तुमचा एक भक्त लवाळ्याच्या त्या आणि रस्त्याच्या कडेला त्या ठिकाणी झाडाखाली पडलेला आहे, तुमचं नाम त्या ठिकाणी जपतो आहे, तुमची आठवण करतो आहे. त्यांनी निरोप पाठवला आहे की देवा, शेवटी शेवटी का असेना मला दर्शन द्यावं. तात्काळ त्या ठिकाणी महाराज नामदेव महाराजांना आणि पांडुरंगाने सांगितलं, आणि नामदेव महाराज, मी माझ्या भक्ताला भेटायला चाललो, मी येईपर्यंत तुम्ही ड्युटी सांभाळा. महाराजांना उभं केलं विटेवर आणि पांडुरंग परमात्मा आणि त्या कुर्मदासाच्या भेटी करता मारली घोड्याला टाप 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 टाकीत त्या ठिकाणी लव्हाड्याकडे त्या निघून गेले महाराज. आणि विव्हळत पडलेलं असलेलं ते शरीर त्या ठिकाणी आणि भगवान परमात्म्याने बघितलं, घोड्यावरून खाली उतरले, निपचित पडलेला तो कुर्मदास आणि भगवान पांडुरंग परमात्मा समोर उभे आहेत. उजेड चमकलं, चकाकी आली त्या ठिकाणी. कुर्मदासा उठा. कुर्मदासाला वाटलं कोण हाक मारते. डोळे उघडा. डोळे उघडण्याची ताकद देखील राहिलेली नव्हती शरीरामध्ये. परंतु कुर्मदासाने विचारलं की आपण कोण? पंढरपूरचा पाटील म्हणतो मला, विठू पाटील.
तुमच्या दर्शनाकरता आलो या ठिकाणी. पंढरपूरचा विठू पाटील नाव ऐकल्यासारखं वाटतंय. निपचित पडलेला कुर्मदासाच्या डोळ्यात तारक त्या ठिकाणी आणि ताकद आली महाराज, डोळे उघडले. लख लख पडणारा तो प्रकाश बघितला आणि पांडुरंग परमात्म्याचं दर्शन त्या ठिकाणी झालं. पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं. सांग कुर्मदासा, काय पाहिजे तुला? तू जे मागशील ते तुला देतो. देवा देवा, आणि ज्यांच्या हजारो पिढ्या गेला त्यांना सुद्धा तुझं दर्शन झालं नाही देवा, पण बिना हातापायाच्या आणि त्या कुर्मदासाला तुझं दर्शन जागेवर झालं. अजून काय मागणार तुझ्याकडे? अजून काय मागणार देवा? बस आता फक्त मला सुखाने जाऊ द्या. तुमचा आशीर्वाद, तुमची कृपादृष्टी असू द्या. कुर्मदासाला त्या ठिकाणी मोक्षगतीला त्याने त्या ठिकाणी आणि भगवान परमात्म्याने सद्गतीला पाठवलं महाराज. मोक्ष मिळाला त्या ठिकाणी कुर्मदासाला. असा तो भक्त होता की ज्याला हात नाही, त्याला पाय नाही, तो देखील पंढरपूरची वारी करायची तयारी ठेवतो. आपले हातपाय शाबूत आहेत, आपण जाणार कधी? कधी जाणार? तुकोबारायांचं लक्ष गेलं समाजाकडे आणि समाज तो संकटामध्ये दिसतोय, पीडित दिसतोय, दुःखामध्ये दिसतोय. तर तुकोबारायांनी विचार केला, कारण संत या ठिकाणी येतात आणि समाजावर उपकार करतात, समाजाचं कल्याण व्हावं हे त्या ठिकाणी त्यांची समजूत असते महाराज. जगाच्या कल्याण संतांच्या विभूती.